मग काय बोलतेस बोल. जरासा घासा बसलाय का आज. मग हो त्या पोराही नको गेलाय मला बोल. हो तो इगणी आमचा शाळेतून आला ना, मग बोलतो मला जेवायला दे. तर मी बोलले, थांब जरासा स्वयंपाक नाही झाला अजून, जेवण करते मी पटकन. ऐकच नाही बहिणी बोल पोर, ऐकच नाही. न मग मी बोलले साबार गती का माझ्या तोंडातून निघून गेला वे, या पोराला थाराच नाही राहिला हो का. झाला का आता? हं? आता थारा म्हणजे काय त्याला वाटला का काय खायचं आहे का काय? हे बाई, त्याने मला अर्धा तास नको केला गो. मला बोलतो थाराच पाहिजे, थाराच पाहिजे. हां, याला कुठून आणू आता मी थारा बोल. हां, याला वाटलं काय खायचाच आहे ना, मला नाही ठेवला तुम्ही सगळे खाल्ला बोलतो ना, मला नाही ठेवला बोलतो थारा. आता काय करावा? मी तर डोक्यालाच हात लावला. मग मग काय केला, तिकडे गेले स्वयंपाक घरात, थोडंसं राजीनं घेतलं ना चेपले याच्या तोंडात ना सांगला का यालाच बोलत्यात थारा, आता खा. मग काय करशील बोल. अशी ना ग या पोराना समजणे ना वमजणे निसती ना. हं? नको ग नको, वाईंडाला.